बघितले आता अजून आपल्याला कसं मार्गदर्शन. सर्व सर्व माझ्या माता भगिनी, सर्व बंधू, सर्व ग्रामस्थ, सर्व कार्यकर्ते आणि नगरसेवक, पूर्व नगरसेवक सर्वांना माझा नमस्कार. गावामध्ये आपल्याला एवढा उत्तम प्रतिसाद मिळतोय, म्हणजे आम्हाला पहिलं वाटलं नव्हतं की बाबा दिवाळे गावामध्ये, इकडच्या सगळ्या गावांमध्ये एवढ्या लोक म्हणजे संख्येने असे उपस्थित सगळे महिला भाग घेतील आणि सर्व उपस्थित राहतील. पण खूप छान सगळीकडे प्रतिसाद मिळतोय आपल्याला. आणि जसं आपण बघतो की आज आज सगळ्या सगळ्या पक्षाचे जे आपले उबाठाचे असे, काँग्रेसचे आहेत, RPI आहेत, हे सगळे एकत्रित मिळून एकत्रित प्रेमापोटी काम करतात. जे पहिले कधी एवढं एकत्रितपणे आपण बघितलं नव्हतं, पण आजच्या पण या आपले उमेदवारच असे आहेत की कधी त्यांनी कोणामध्ये भेदभाव केला नाही, कधी कोणाला विचारलं नाही, कोणाचं काम असलं तर कधी विचारत नाही की बाबा तू कुठल्या पक्षाचा का, तू कुठून आला का, कोणाचा माणूस. एक माणूस म्हणूनच माणुसकी जपतो आणि म्हणूनच मला वाटतं आज सर्वच पक्षाचे कार्यकर्ते प्रेमापोटी आणि नाईक साहेबांच्या मागे असे खंबीरपणे एकत्रित येऊन उभे आहेत. तर सर्वांना माझा खूप खूप धन्यवाद की दादा तुम्ही सगळे एकत्रित येऊन आम्हाला इथे आशीर्वाद देता आणि सपोर्ट करता.